कोल्हापुरातील व्ही.डी. गायकवाड डीएमएलटी कॉलेज आणि तेज कोचिंग क्लासेसच्या वतीनं वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. संस्थेचे दिलीप गायकवाड आणि निरंजन गायकवाड यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला. उत्तम शैक्षणिक दर्जाच्या बळावर ही संस्था विद्यार्थीप्रिय बनत असल्याचं यावेळी गायकवाड यांनी सांगितलं.
श्री महालक्ष्मी शैक्षणिक आणि सामाजिक विकास संस्था संचलित व्ही डी गायकवाड डीएमएलटी कॉलेज आणि तेज कोचिंग क्लासेसच्या वतीनं वार्षिक गुणगौरव सोहळा पार पडला. वर्षभरामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार दिलीप गायकवाड, निरंजन गायकवाड, मुख्याध्यापक अक्षय सुतार, शिवाजी गायकवाड, सायली गायकवाड, क्लासच्या H R admin head Sarangi Kore यांच्या उपस्थितीत करण्यात आला. श्रुतिका उल्पे, ओंकार पाटील, श्रद्धा पाटील या विद्यार्थ्यांसोबत विविध प्राध्यापकांनाही सन्मानित करण्यात आलं. संस्थेच्या वतीनं आठवी ते दहावी मराठी मीडियम, सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. तसंच अकरावी बारावी कॉमर्स, सायन्स, सीईटी, जेईई आणि नीटचं प्रशिक्षणही उत्तम प्रकारे दिलं जातं. संस्थेला सुसज्ज ग्रंथालय आणि क्लासरूम असून अत्याधुनिक प्रयोगशाळा आहे. उच्च शिक्षित तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, वैयक्तिक लक्ष, नियमित सराव पेपर, विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार बॅचेस उपलब्ध असल्याचं गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. या संस्थेतून बाहेर पडलेल्या नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना नोकरीची संधी मिळाल्याचंही सांगण्यात आलं. कार्यक्रमाला कुलदीप गायकवाड, शहाजीराव मंडलिक, तेज गायकवाड यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.